हे मावळ आम्ही, वादळ आम्ही, हे मर्दाद आम्ही, काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरभ्या कोणाला धावतो र. इथं तलवारीची नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोग रखायाची, रयतेचा राजा तो आम्ही हात रखयाच, जिकत नाही जवर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कणा कणान जुजतो र. शिवबराज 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 राजा र, शिवबराज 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 राजा र. हे मेलामध्ये जागय आम्ही अशी त्याची भासार, मराठी मातीशी त्योच आहे आसार. दुश्मनाला दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड जावर, शिवराज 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 राजा र, शिवराज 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 राजा र. हे इथं पाय ठेवून आंधी चार दोस्ता कर बर, कन कन रुद्र पंच शिवरायांचा आधार. वारा काही वनवा कसा कसा तुला झेपर, वारा काही वनवा कसा कसा तुला झेपर. हे मराठायो आता मराठायो आता उभी पाटशाही ठोकर, शिवराज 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 राजा र, शिवराज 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 राजा र. धन्यवाद.